मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणालाही कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण असो किंवा काय केलेला प्रकार असो, श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा काय आहे, गेनमाळ कशी करावी, गुरुकडून मंत्र घेतला पाहिजे का, गुरुकडून मंत्र तुम्हाला खरा भेटतोच का, पण गुरुकडून काय काय घेतलं पाहिजे, गेनमाळेचा अर्थ काय आहे, गेनमाळ कशाला म्हणतात, सगळ्या डिटेल्स तुम्हाला सांगितलं जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करावा. देवराशा विषय असो, तांत्रिका विषय असो, कुठल्याही विषय, चेड्या विषय असो, देवाविषय असो, तंत्रविधीतला विषय असो, मंत्रविधीतला विषय असो, कुठलाही जर विषय असेल, जर तुम्हाला मला बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आटी आणि नंबर दिलेला आहे, तेच वाचून मला कॉल करावा. अन्यथा नसला केला तर मित्रांनो चालतो. जर तुमची इच्छा, जर तुम्हाला खरेच प्रॉब्लेम असतील तर तुमचा कौल घेतला जाईल, त्या कौलवर जसा येईल तसंच मी तुम्हाला प्रेरणा देत जातो. आजच्या युगामध्ये मित्रांनो फक्त फसवणूक, मित्रांनो सांगण्याचा उद्देश हेच आहे की तुमची फसवणूक कुठं होऊ नये म्हणून शोध अस्तित्वाचं हे चॅनल कधी ना कधी तुमच्यासाठी झुंजत असतं, तुम्हाला खरी माहिती देण्यासाठी इकडं तिकडं घुमत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक वेळी मला एक प्रश्न विचारला होता, दादा मी माहिती देऊ शकाल का, त्यांची कथा सांगा किंवा त्यांचा मंत्र कसा जप केला पाहिजे, मंत्रांमध्ये काय काय सामग्री लागते जेणेकरून चामुंडाचा आम्हाला फायदा झाला पाहिजे, तिनं माझ्यासाठी कार्य केलं असतं किंवा ते आमच्यासाठी प्रसन्न झाले पाहिजे आणि आमचे काम केलं पाहिजे, याच्यासाठी मला प्रत्येक वेळी लोक 251 रुपये देऊन मला बोलत होते. त्यासाठी म्हटलं चला एखादा व्हिडिओज बनवून द्यावा, कारण प्रत्येकाकडनं पैसे घेणं हे मला पण शोभत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो, चामुंडा देवी विषय पहिला तर मी तुम्हाला बारीक छोटीशी एक कथा सांगतो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर मंत्र कसा जप करावा हे पण मी सांगतो. चला तर व्हिडिओ मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. चामुंडा देवी विषयी तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाणार आहे आणि ते खरी माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो पाहूया. हजारो वर्षापूर्वी दुर्गशक्तीची नावाची देवी महात्मा सुरावर पृथ्वीवर शुभ आणि शुभ नावाच्या दोन राक्षसांचे राज्य होते. त्यांनी पृथ्वीवर आणि स्वर्गावर खूप अत्याचार केले. परिणामी देवी आणि मानव देवाला गेले. हिमालय आणि भगवती देवींची पूजा केली, परंतु स्थितीमध्ये कोणत्याही देवांचे नाव घेतले नाही. त्यानंतर शंकरजींनी पत्नी मा पार्वती मानसरोवरात स्नान करण्यासाठी आली. तिने देवांना विचारले, तुम्ही कोणाची पूजा करता? तुम्ही देव झाले. तुम्ही पार्वती निशुंभाला मारण्यासाठी कुमारिकेच्या शरीरातून प्रकट झालेले निशुंभात म्हणाले. देवी पार्वतीच्या शरीरातून प्रकट झाल्यामुळे या देवीला कुशिक हे नाव देखील पडले. शुभ आणि निशुंभ दैत्यांनी कुशिकेला आपले आणि दोघांना म्हणाले, महाराज, तुम्ही तिन्ही लोकांचे राजा आहात. सर्व तो अमृततुल्य रत्न तुमच्या ठिकाणी शोभत आहेत. इंद्राच्या हाती ऐरावत देखील तुमच्या सोबत आहे. कारणास्तव तुमच्याकडे अशी दिव्य आणि आकर्षक स्त्री असावी जी तिन्ही लोकांमध्ये सर्वात सुंदर आहे. हे शब्द शुभ आणि निशुभ म्हणाले. यांनी देवी कौशिकाकडे एक दूत पाठवला आणि त्या दूताला सांगितले की जा आणि त्या सुंदर स्त्रीला सांग की शुभ आणि निशुभ हे दोन्ही लोकांचे राजे आहेत आणि त्या दोघांनीही तिला त्याची राणी बनवण्यासाठी. हे ऐकून दूत माता कौशिकाकडे गेले आणि दोन राक्षसांनी बोललेले शब्द मातेला सांगितले. आई म्हणाली, शुभ आणि निशुभ दोघेही खूप शक्तिशाली आहेत असे माझे मत आहे, पण जे माझ्या युद्धात मला पराभव करेल त्याच्याशीच मी लग्न करीन अशी शपथ देखील तिथं मातेने घेतली. दूतांनी हे सर्व शुभ आणि निशुभ यांना सांगितले. तेव्हा कुशिकाचे बोलणे ऐकून ते दोघेही तिच्यावर रागावले. या स्त्रियांमध्ये आपल्याला युद्धासाठी आव्हान देखील केले आहे. मग त्याने चंड आणि मुंड नावाचे दोन राक्षस होते बरं का, ते देवीकडे पाठवले. त्यांचे केस पकडून त्यांना आमच्याकडे आणण्यास सांगितले. चंड आणि मुंड देवी कौशिकी येथे गेले आणि तिला त्यांच्यासोबत येण्यास सांगितले. देवीने नकार दिला. मग त्यांनी देवीवर हल्ला चढवला. आज्ञाही चक्रभूटी कपाळ वरून कालीचे दुसरे रूप घेतले आणि राक्षसांना वाचवून चंड आणि मुंड यांना त्यांच्या निवासस्थानी पाठवले. त्या दोन राक्षसांचा वध केल्यानंतर अध्यात्मात चंड हे प्रकृतीचे नाव आहे आणि मुंड हे निर्त्वताचे नाव आहे आणि माता भगवती ही प्रवृत्ती आणि निर्वृत्ती या दोन्हीही आत्म्याला मुक्त करून मोक्ष दिले. म्हणून जगदंबेचे नाव हे देखील मित्रांनो चामुंडा पडले गेले. मित्रांनो, हे आहे काही थोडक्यात इतिहास. मित्रांनो, असेही म्हणतात हिंदू धर्मातील देवी चामुंडा ही एक अतिशय लोकप्रिय आणि शक्तिशाली देवता आहे बरं का. हे नाव विश्वाच्या चेहऱ्यावरून दुष्ट शक्तींचा नायनाट करण्यासाठी आणि पुण्यवान आणि धार्मिक लोकांचे रक्षण करण्यासाठी आईने प्रकट केलेल्या मा दुर्गेच्या ज्वलित पल्लूंचे प्रतिनिधित्व करते. विश्वांच्या सर्वोच्च देवांचे प्रतिनिधित्व करणारी चामुंडा हे भक्तांना सर्व प्रकारची संपत्ती, सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देणारे अत्यंत परोपकारी स्वरूप आहे. चामुंडा हे नाव चंदा आणि मुंड ह्या दोन राक्षसावरून तर पडलंच मित्रांनो. शक्तिशाली चामुंडा मंत्र आणि त्याचे फायदे तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. मित्रांनो, काही लोक म्हटले होते दादा यांची पूजा कशी करावी, यांचा मंत्र कसा जप करावा, तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, या मंत्राचा चामुंडाचा मंत्र कसा जप करावा तर चला पाहूया. मित्रांनो, या मंत्राचा जप करण्याचे दोन मार्ग आहेत बरं का. तुम्ही या मंत्राचा सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा जप करू शकता.
आणि दररोज तुमचा मंत्र साधनेत पुढे जात राहावा. वैकल्पिकरिता तुम्ही दिलेल्या दिवशी सायंकाळपासून संध्याकाळपर्यंत मंत्राचा जप करू शकता. मंत्र साधना दरम्यान दररोज त्याच वेळी त्याच ठिकाणी मंत्राचा जप केला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला त्यांचे मोठे फायदे भेटणार आहे. आपल्या समोर चामुंडाचे फोटो ठेवा आणि लाल रंगाच्या फुलांची सजवा. मंत्र जप सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सर्व उत्तम दिवस म्हणजे अष्टमीचा दिवस किंवा नवरात्रीच्या अष्टमी दिवस या मंत्राची मोजणी चालू ठेवा. कोणासाठी मित्रांनो तुम्हाला माळ लागणार आहेत. स्फटिक किंवा रुद्राक्ष किंवा कमळाच्या बीजांपासून बनलेली जपमाळा वापरा. चामुंडा मंत्राचा जप करण्याचे फायदे. हा मंत्र शरीर आणि मानवाची ताकद यक्षिणीकरता वाढू शकते. हे आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते, त्यामुळे माणसाला जीवनार्थाचा सर्व क्षेत्रात यश मिळते. हा मंत्र सर्व नकारात्मक शक्तींपासून व्यक्तींचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनात नकारात्मकता प्रदान करण्यात मदत सुरू करते. क्षमतांना चालू ठेवण्यासाठी आणि करिअर आणि व्यवसाय चमकण्यासाठी प्रतिभा आणि कौशल्य वाढवण्यासाठी मदत करू शकते. मित्रांनो, विद्यार्थी त्यांच्या एकत्रेची शक्ती वाढवू शकता आणि उच्च गुण मिळवू शकता, गौरव मिळून अभ्यासात चमकू शकता. हे शत्रूवर विजय मिळवण्यास आणि विश्वातील प्रकट वाईट आणि दुष्ट शक्तींपासून सुरक्षित रक्षण करण्यासाठी मदत करते. त्यांना आनंदीय ऊर्जा देते आणि सर्व नकारात्मक शक्तींपासून रक्षण देखील करते. असे पण आहे की शत्रूचे अनेक डाव फसून जातील हे जर मंत्र जप केल्यानंतर. मंत्र व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहांच्या सर्व हानी आणि नकारात्मक प्रभावांपासून देखील रक्षण करू शकते. मित्रांनो, जप करण्यापूर्वीची इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास वाढते. पूर्ण भारतात एकूण 51 शक्तिपीठ आहेत. या सर्वांची मूळ कथा एकच आहे की सर्व मंदिरे शिव आणि शक्तींशी संबंधित आहेत. धार्मिक ग्रंथानुसार या सर्व ठिकाणी देवीच्या शरीराचे अवयव पडले होते. शिवांचा सासरा राजा दक्ष याने एक यज्ञ आयोजित केले, ज्यामुळे त्याने शिव आणि सती यांना आमंत्रित केले नाही, कारण त्याने शिवाला आपले सन्मान मानले नाही. सतीला त्याचे फार वाईट वाटले आणि ती न बोलवता यज्ञात गेली. यज्ञस्थळी शिवांचा खूप अपमान झाला, तो सतीला सहन झाला नाही आणि हवनकुंडात उडी मारली. भगवान शंकराला हे कळताच त्याने हवनकुंडातील सतीचे शरीर बाहेर काढले आणि तांडव करू लागले. त्यामुळे सर्व विश्वात खळबळ उडाली होती. या संकटातून संपूर्ण विश्वाला वाचवण्यासाठी भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राचे सतीचे शरीराचे 51 भाग केले आणि ज्या भागात ते तुकडे शक्तीचे पडले, जसे घसरीमुळे भद्रकाली, शहापूर येथील शंकभरी देवी राजादेवी मंदिरात माता सतीचे पाय पडले होते असे मान्यता पण देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला चामुंडा देवीविषयी मंत्र जप कसा काढावा त्याचे फायदेही मी तुम्हाला सांगितले आहेत. देवीचे थोडक्यात जेवढी मला माहिती प्राप्त झाली तेवढी मी तिची कथाही सांगितली. मित्रांनो, तुमचा गैरसमज दूर झाला असावा हे मी अपेक्षा करतो. काय चुक्या बुक्या झाल्या असतील तर मला माफ करा मित्रांनो. मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कुठलीही विद्या तुम्ही जेव्हा ग्रहण करता, कुठली विद्या कुठलीही तुम्ही शिकता, जसं उग्रदेवी असो, काल्या असो, शमशान काल्या असो, भद्रकाल्या असो किंवा तारामा असो किंवा चामुंडा असो, चामुंडेश्वरी असो किंवा काली, उग्रकाली, भद्रकाली, कुठलीही काली असो, शमशान विद्या असेल तर मित्रांनो योग्य मार्गदर्शन करणारा प्रथम पहिला गुरु करा. त्या गुरुने ही साधना केली पाहिजे, त्याला ह्याचा आन पाहिजे, तेव्हाच त्याच्याकडनं ही साधना घेऊन तुम्ही ते साक्षात करू शकता. कुठलंही कुठेही चॅनल बघून किंवा मंत्र असं जर तुम्हाला कोण ऑनलाईन देत असेल किंवा मी असो कुठेही अदरवाज कुणी असो, प्रथम पहिला गुरु करा. गुरुच्या आज्ञेखाली ह्या सगळ्या विद्या करा, कारण गुरु शेवट हे विद्या करता येणार नाही. हे जे तुम्हाला फायदे होणार नाहीत पण नुकसान भरपूर होईल. काय तर तुम्हाला रोग वेगळा लागन, घरादाराला वेळ लागन, काही होऊ शकतं, सांगता येत नाही. गुरु शेवट कुठलीही साधना करू नका, प्रथम गुरु करा. गुरुला प्रथम सगळं माहिती पाहिजे, याच्यामध्ये गुरु गेला पाहिजे, पावला पाहिजे, तरच त्याच्याकडे साधना घेऊन ह्या गोष्टी करा. कुठलीही गोष्ट कुठेही इंटरनेटवर वाचून म्हणा, यूट्यूब चॅनलवरून व्हिडिओ बनवून असं कुठलाही प्रयत्न करू नका. हे तुमचा प्रयत्न म्हणणार नाही, तुमच्या जीवाशी धोका होऊ शकतो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग होऊ शकतं, अटक देखील येऊ शकते, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलेही भयंकर कृत्य करू नका. प्रथम पहिला गुरु करा, गुरुच्या मार्गदर्शनाखालीच कुठलीही विद्या केलेली सगळ्यात चांगली. जो तुम्हाला रक्षा मंत्र देतो, बीज मंत्र देतो, कान मंत्र देतो व मोक्ष मंत्र, मंत्राचेही खूप प्रकार आहेत. हे मंत्र तुम्हाला तो देईल आणि तुमच्या भोवती भोवती चक्र फिरवल, चक्रांमध्ये तुम्हाला जेणेकरून काय होणार नाही. योग्य गुरुच पकडा, जेणेकरून हे सगळ्या विद्या शिकल्या पाहिजे. कुठेही कुठेही काही बघून प्रश्नही देखील करू नका आणि असल्या विद्या पण मित्रांनो घेऊ नका जर तुम्ही संसारिक लोक असाल तर. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त जी लोकांकडे संसार आहे तेच लोक बघतात मित्रांनो. तंत्र मंत्र अघोर यांना हे सिद्ध होऊ शकतात, कारण त्यांचे गुरु ही वैशिष्ट्य मोठा असते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. पुढच्या कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तसे कमेंट करा. जय काळेश्वरी, जय धावजी मालक, बोल आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.